26 जून जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन निमित्त बडनेरा पोलीस स्टेशन वतीने बडनेरा शहरात जनजागृती रॅली काढण्यात आली. या रॅलीत युवकांनी तसेच नागरिकांनी अंमली पदार्थांचे सेवन करू नये, आरोग्य सुदृढ ठेवावे असे आवाहन करण्यात आले.
बडनेरा येथे पोलीस आयुक्त शहराच्या वतीने पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या सूचनेनुसार 26 जून जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या अंमली पदार्थ विरोधी जनजागृती रॅलीचा समारोप छत्रपती शिवाजी महाराज चौकात करण्यात आला. बडनेरा पोलीस स्टेशन अंतर्गत पोलीस आयुक्तालय amravati शहरच्या माध्यमातून 26 जून जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले. 7 सप्टेंबर 1987 रोजी संयुक्त राष्ट्र संघाकडून समाजाला अंमली पदार्थ मुक्त करण्याचा अहवाल सादर करण्यात आला. त्यानुसार 26 जूनला अंमली पदार्थ विरोधी दिवस साजरा करण्याचे आवाहन करण्यात आले, जे सर्व देशांकडून ते स्वीकारण्यात आले. तेव्हापासून 26 जूनला जागतिक अंमली पदार्थ विरोधी दरवर्षी साजरा केला जातो. धक्काधक्कीच्या या तणावापासून आराम मिळण्यासाठी लोकांनी सिगरेट, दारू व अन्य अंमली पदार्थाचे सेवन करण्यास सुरुवात केली. याच्या सेवनाने लोकांना आनंद मिळू लागल्याने मोठ्या प्रमाणात त्याचे सेवन वाढले. तरुणाई या पदार्थाचे दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात सेवन करू लागली आहे आणि या पदार्थाची अवैध तस्करी सुरू झाली आहे. दारू असो वा सिगरेट किंवा इतर अंमली पदार्थाच्या सेवनामुळे जीवघेणे आजार होतात. पर्यायी देशाचा आधारस्तंभ असलेला तरुण अंमली पदार्थाच्या सेवनाने भरकटत जात आहे व त्यामुळे हिंसाचाराचे प्रमाण सुद्धा वाढत आहे. सर्व रोखण्यासाठी आपण पोलीस विभागाला मदत करा असे आवाहन बडनेरा येथील वरिष्ठ पोलीस निरीक्षक पुनीत कुलट यांनी केलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकात आयोजित जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त जनजागृती रॅलीच्या समारोपीय कार्यक्रमांमध्ये सामाजिक कार्यकर्ते किशोर जाधवसह व्यापारी वर्ग तसेच नागरिक उपस्थित होते. या रॅलीमध्ये GRP police स्टेशनचे निरीक्षक मुंडेसह रेल्वे पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी सहभाग घेतला. आयोजनासाठी बडनेरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माटोळे, सानप माकोळे तसेच पोलीस कर्मचारी सचिन रामबागडे, अंबुलकर, गेडाम, वाहतूक शाखेचे दलित देवकर सहकर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
जनजागृती रॅलीत पोलीस अधिकारी कर्मचारीसह नागरिकांनी सहभाग घेतला. रॅलीचा समारोप बडनेरा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाजवळ करण्यात आला. आता वळूया पुढील बातमीकडे.